सगळ्याच कार्यकर्त्यांच्याकडं हॉटेलला जाण्याची ऐपत असते असं नाही आहे, म्हणून जे बाहेरून आलेले कार्यकर्ते त्यांच्या जेवणाखाण्याची सोय व्हावी म्हणून अशा पद्धतीने या ठिकाणी
आजी 90 वर्षाची आहे.
ही 100 वर्षाची आजी देखील या ठिकाणी जेवण घेऊन आलेले आहे. त्यांना जर आवाज कमी करायला सांगा. माननीय श्री दीपक भाऊ बोराडे यांचं आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनाला गावागावातील महिला बघा कशा पद्धतीनं भाजी भाकरी या ठिकाणी पुरवत आहेत. आपले जे कार्यकर्ते महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले आहेत ते अर्धपोटे आहेत, उपाशी आहेत आणि त्यांच्या जेवणाची सोय व्हावी या उद्देशाने या सगळ्या मायमाऊल्यांनी आपल्या गावातून या भाकरी गोळा करून आणलेल्या आहेत. घरटी एक दोन एक दोन भाकरी या ठिकाणी आलेल्या आहेत आणि हळूहळू हे आंदोलन जे आहे ते वाढत चाललेलं आहे, व्यापक रूप धारण करत आहे आणि या आंदोलनानं उग्र रूप धारण करू नये याची काळजी सरकारनं घ्यावी. या मायमावल्या ज्या आहेत सकाळपासून या स्वयंपाकामध्ये व्यस्त होत्या. आपण त्यांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी घेऊयात. मावशी, कुठून आला?
आम्ही घोणशीहून आलो.
बरं बरं चिंचोलीहून.
चिंचोली.
सगळ्या भाकरी तुम्ही गोळा करून आणल्या आहेत, कशा पद्धतीने आणल्या सांगा जरा. काय सांगितलं बायकांना?
आरक्षणासाठी तिथं बसलेले दीपक भाऊ बोराडे, त्यांच्यामुळे इथं सगळ्याच्या जेवणाची व्यवस्था व्हावा आम्ही घरून, त्याच्यामुळे भाकरी ह्या गोळा करून आलो ST आरक्षणमुळे.
ST आरक्षणासाठी. तुमचं ताई नाव सांगा.
सुमन गजानन वाशी.
गाव?
चिंचोलीवाडी.
चिंचोलीवाडीहून आलेले आहेत. मावशी, दीपक भाऊ उपोषणाला बसले आहेत आणि तुम्ही जे इथले आंदोलन करताय ते आमरण उपोषण करते दीपक भाऊ बोराडे यांना पाठिंबा देत आहेत आणि त्यांच्या जेवणाखाण्याची सोय व्हावी म्हणून तुम्ही या भाकरी गोळा करून आणलेल्या आहेत. काय सांगाल?
आरक्षण भेटायलाच पाहिजे.
हा, आरक्षण भेटायला पाहिजे.
आरक्षण भेटायलाच पाहिजे. त्यांची दखल घ्यायला पाहिजे सरकारने. सरकार काय झोपी गेले का? कवा जागा व्हायचे सरकार? 5 दिवस झालं बसलेले, तर 6 दिवस झालं तरी बी ते काही दखल घ्यायना गेले. तर या सरकारला कवा जाग यायची?
हा हा
आता येणारे 24 तारखेला मोर्चा निघणार आहे डबल, मग बघू आता आम्ही काय होईन तर. हा.
तुमच्या मुलाबाळांच्या भविष्याचा प्रश्न आहे.
हा, आमचे मुलं बाळ मग त्याच्यामुळेच आम्ही इथं आलोत ना.
हे शालेय विद्यार्थिनी देखील या ठिकाणी भाकरी घेऊन आले. काय सांगशील बेटा?
ST आरक्षण मिळालं.
ST आरक्षण मिळायलाच पाहिजे. मावशी, काय सांगाल? दीपक भाऊ बोराडे यांची तब्येत जी आहे ते ढासळलेली आहे, त्यांची प्रकृती बिघडलेली आहे. काल मंडप उडून गेला, छत उडून गेला, काय सांगाल?
मिळायलाच पाहिजे.
भाकरी आणताना काय वाटलं तुम्हाला या ठिकाणी? काय भाकरी काय म्हणून घेऊन आला भाकरी?
लोकांमुळे सगळ्या त्यांच्या सेवेसाठी लोक इथं सगळे उपाशी, त्यांच्यामुळं सगळे लोक शेवाला बसलेले त्यांच्यामुळं सगळे. हो.
सगळ्यांच्या जेवणाखाण्याची सोय व्हावी या उद्देशानं सगळ्याच कार्यकर्त्यांच्याकडे हॉटेलला जाण्याची ऐपत असते असं नाही आहे, म्हणून जे बाहेरून आलेले कार्यकर्ते त्यांच्या जेवणाखाण्याची सोय व्हावी म्हणून अशा पद्धतीने या ठिकाणी
आजी 90 वर्षाची आहे.
ही 100 वर्षाची आजी देखील या ठिकाणी जेवण घेऊन आलेले आहे. त्यांना जर आवाज कमी करायला सांगा. काय सांगाल आजी?
भेटा आली आरक्षण.
हा.
त्याच्यासाठी वापरला बसलेत लोक उपाशी निरंकार. हो, त्यांनी मान्य करा आमचं शब्दाला सरकारनं. हो, बाहेर जाऊन ते मान्य करा. म्हातारे माणसे आले, 100 वर्षाची बाई आली तुमच्या भेटीला सरकारच्या.
हा हा हा
हो.
दीपक हा, हा.
सरकारनं मान्यच केलं पाहिजे.
दीपक भाऊ विषयी काय सांगाल? दीपक भाऊ गेल्या अनेक वर्षांपासून ही हक्क आणि अधिकारांची लढाई लढत आहेत. दीपक भाऊ उपाशी आहे, भाऊची तब्येत बिघडल्या. हा? आजीचं म्हणणं एवढंच आहे, जास्त बोलता येत नाही. 100 वय असल्याचं सगळे कार्यकर्ते या ठिकाणी सांगत आहेत आणि अशा पद्धतीने ते जेवण घेऊन आलेले आहेत. या सर्वांना महाराष्ट्रातील सकल समाज बांधवांच्या वतीनं मी धन्यवाद देतो. त्यांना मानाचा पिवळा जयमल्हार करतो. आता ज्या ठिकाणी कार्यकर्ते जेवण करतायत त्यांना या भाकरी दिल्या जाणार आहे. हा.
आरक्षण आमचं हक्काचं, आरक्षण आमचं हक्काचं.
जरा ठेवा इथे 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 या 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 हा, ह्याच्यात काढून ठेवा तुम्ही.
तुमच्याच हाताने ठेवा तिथे काढून.
थांबा जरा.
बेसन आहे का ते? बेसन भाकरी साईडला काढा.
दबून नका, राहू द्या. खाणाऱ्याचा फोटो काढून घ्या.
घेतलं घेतलं घेतलं.